आणि एक मात्र सुरुवातीला सांगते बाळा मनोहरा, तुझ्या कार्यकर्त्यांचं तुझ्यावर फार प्रेम आहे मनोहर, फार प्रेम आहे. लेकरू मोठं झालं, तिचे आशीर्वाद घेऊन. खरं म्हणजे बाप गेला, बाहेरचे दिवे दिसतात, तुम्ही आतून पेटा बेटा, तुम्ही आतून पेटा, तुमचा उजेड तुम्ही निर्माण करावा म्हणून मनोहर धडपडतोय, रात्रीचा दिवस करतोय. ते थकल का तुमच्याकडे? अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, किसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता. काय अवस्था असेल रे मनोहर, काय अवस्था असेल बेटा. गरिबीतून आलेले लेकरू आहे, सोन्याचे चमचे तोंडात घेऊन जन्माला आलेलं नाही. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, ज्यावेळेस दिव्यात तेल नसेल तेव्हा माय डोळ्यातले आसू टाकत असेल रे, वात उंदीर घेऊन पळत असेल, ती पातळ फाडून वात करत असेल रे, लेकरू भनमान करत घरी येणार आहे म्हणून स्वतः कमी खात असेल, एक तुकडा दवडीत झाकून ठेवत असेल रे बाळ. त्याच्याशिवाय नेते मोठे होत नाही माझ्या बाळ, त्याच्याशिवाय नेते होत नाही. म्हणून एक पोरग बाप असा गेला चालता चालता, माय पण देवाघरी गेली, तरी त्यांनी Shiva Sanghtनेसाठी, कार्यकर्त्यांसाठी, धर्मासाठी बेटा कंबर कसले. त्या लेकरांचं कसं अभिनंदन करूया रे आज. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद. एकमेकांची काळजी घ्या रे बाळा, एकमेकांची काळजी घ्या. माणूस वाईट कधी नसतो, गरिबी वाईट असते रे. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, बहिणाबाईच्या चार ओळी आहेत. हे नाही दिव्यामध्ये तेल, याचं.